औंढा नागनाथ येथे विठ्ठल रुखमाई मंदिरात आमदार संतोष बांगर यांनी केली महापूजा. आषाढी एकादशी निमित्ताने आठवे ज्योतिर्लिंग नागनाथ मंदिरातील विठ्ठल रुखमाई मंदिरात सकाळी सहा वाजता कळमनुरी विधानसभा शिवसेनेचे आमदार संतोषराव बांगर आणि गोदावरी संतोषराव बांगर यांनी दुग्धाभिषेक करून महापूजा केली. यावेळी महापूजेचे आवर्तने निळकंठदेव तुळजादास भोपी, बंडू पंडित, कृष्णा ऋषी, पद्माक्ष पाठक, हरिहर भोपी, सागर पाठक यांनी म्हटले. यावेळी नगराध्यक्ष एस पी कनकुटे, उपनगराध्यक्ष अनिल देव, शिवसेना तालुका प्रमुख साहेबराव देशमुख, देवस्थानचे अधीक्षक वैजनाथ पवार, व्यवस्थापक सुरेंद्र डफळ, गाडप्रमुख बबन सोनुने, माजी उपसभापती अनिल देशमुख, शिवसेना नेते राम नागरे, नगरसेवक मनोज देशमुख, श्रीराम राठी, उद्धव नागरे, सतीश चोंडेकर, प्रद्युम्न नागरे, माधव गोरे, राजू वाकोडे यांच्यासह नगरसेविका, नगरसेवक व शिवसेना पदाधिकारी, मंदिरातील कर्मचारी आदींची यावेळी उपस्थिती होती.